सत्तावीस तारखेला या ठिकाणी पाच वाजता तपोवन ग्राउंडवरती देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा होत आहे. कोल्हापूर लोकसभेचे उमेदवार संजयदादा मंडलिक आणि धैर्यशील माने यांच्या प्रचारसभेसाठी मोदी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. खरं तर ह्या अगोदरसुद्धा अनेक वेळा नरेंद्र मोदींनी सभा घेतलेली आहे. आम्ही कुठलीही निवडणूक इझी सहज घेत नाही. आम्ही एक युद्ध समजून या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. निश्चितपणे संजय दादा मंडलिक आणि धैर्यशील माने हे दोन्ही उमेदवार निवडून येणारच आहेत, पण मोदींच्यामुळं तीन लाख मतदानाच्या फरकानं हे ही उमेदवार निवडून येतील. कारण मोदींची सभा हवी म्हणून सगळ्या तिन्ही पक्षाचे महायुतीचे कार्यकर्त्यांची मागणी होती, जनतेची मागणी होती. आमच्यासाठी हे अतिशय महत्त्वाची सभा आहे आणि सर्व जनतेला यातून आनंद मिळणार आहे. आणि मोदींचे सुद्धा या ठिकाणी आगमन झाल्यानंतर कोल्हापूरच्या जनता वाटच बघायला आलेली आहे आणि ही मोदींची सभा यशस्वी होईल, लाखोंच्या संख्येने ही सभा होईल. आणि विरोधक काय म्हणतात याकडे आम्हाला लक्ष देण्याची गरज नाही. शब्दाला शब्द जुळवून या ठिकाणी मान गादीला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या चार जूनला कळेल. मान मोदींना आणि मतसुद्धा मोदींना ही संकल्पना सगळ्या जनतेने यावेळी ठरवलेलं आहे. कारण मोदींचं कामच एवढं मोठं आहे. देशभरात चारशेपेक्षा जास्त भाजपा आणि महायुतीची सत्ता या ठिकाणी येणार आहे, एक हजार निवडून येणार आहेत, यामध्ये तीळ मात्र शंका नाही.